Animal. हे इस्ट्रसचे साईन आहेत. वेगवेगळ्या ग्लँड्स त्याच्यामध्ये, हायपोथॅलमस ग्लँड्स आहे जिचा मेन रोल आहे इस्ट्रस सायकलमध्ये. Then estrus cycle comparison sheep and गोटमध्ये काय म्हटलेलं आहे? शिपची जी इस्ट्रस सायकल आहे 17 डेजची आहे, गोटची 21 डेजची आहे. जो सेकंड स्टेज जी सांगितली, ज्याला आपण इस्ट्रसच म्हणतो, पण त्याला दुसरं नाव आहे हीट. पहिली होती प्रो इस्ट्रस किंवा प्री इस्ट्रस, दुसरी आहे इस्ट्रस आणि इस्ट्रस सायकलसुद्धा म्हणतात बरं का त्याला. बऱ्याचदा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की what is the estrus length जर विचारलं इन डेजमध्ये तर ते आपण 17 दिवस किंवा 21 दिवस लिहू शकतो. पण इस्ट्रस पिरियड जर म्हटलं, इस्ट्रस पिरियड किंवा हीट पिरियड, तर तो आपल्याला अवर्समध्ये लिहायचा असतो. तो असतो 24 to 36 hours in sheep and 24 to 48 hours in goat. मग ओव्ह्युलेशन टाईम. आता ओव्ह्युलेशन कशाला म्हणायचं? ओव्ह्युलेशनचा अर्थ असा, release of ova from the ovary. ओव्हरीपासून ओवा रिलीज होण्याच्या प्रक्रियेला ओव्ह्युलेशन म्हणतात. हे कधी होतं? तर near the end of estrus. Near the end म्हणजे 36 तासांची जर इस्ट्रस सायकल असेल तर इस्ट्रस सायकल संपत यायच्या जवळजवळ, आता समजा हे 36 तासाचा कालावधी आता संपत संपत आलेला आहे आणि त्या कालावधीच्या जवळजवळ release of ova from the ovary, त्याला म्हणायचं ओव्ह्युलेशन. म्हणजे कोणत्या स्टेजमध्ये ओव्ह्युलेशन होतं याच्यावर पण क्वेश्चन विचारला जातो की in sheep and goat which stage ovulation occurs, तर ते आहे इस्ट्रस स्टेज, कारण हीट स्टेज अजून संपलेली नाही. नियर the end म्हटलेलं आहे, आफ्टर the end म्हटलं असतं तर गोष्ट वेगळी आहे. पण कॅटल बफेलोमध्ये काय होतं? After the end of estrus phase किंवा इस्ट्रस स्टेज, म्हणजे ह्या 24 तासाचा जो कालावधी आहे तो संपल्यानंतर ज्यांच्यामध्ये ओव्ह्युलेशन होतं ते आहे कॅटल आणि बफेलो. 10 ते 14 तासानंतर होतं, पण ती स्टेज असते मेटाइस्ट्रस स्टेज. कोणामध्ये? कॅटल आणि बफेलोमध्ये. पण शीप अँड गोटमध्ये दुसऱ्या स्टेजमध्ये ओव्ह्युलेशन होतं, that is oestrus स्टेजमध्ये. गेस्टेशन पिरियड म्हणजे गर्भधारणेचा कालावधी. हा कधीपासून असतो? कन्सेप्शनपासून ते पार्च्युरेशनपर्यंत. कन्सेप्शन म्हणजे काय? कन्सेप्शन ह्या शब्दाचा अर्थ मेल आणि फिमेलच्या गॅमिटचं फर्टिलायझेशन झाल्यानंतर तो गॅमिट एम्ब्रिओमध्ये डेव्हलप होतो, झायगोट होतो, त्याचा एम्ब्रिओ होतो आणि युटेरसमध्ये त्याची वाढ होते. तो पूर्ण जो गर्भ ज्या कालावधीपर्यंत वाढत असतो त्याला म्हणायचं गेस्टेशन पिरियड. तो आहे 147 दिवसांचा, 147 days in sheep and near about 150 days in goat. त्यानंतर प्रायमरी साईन ऑफ हीट इकडे दिलेला आहे. शीपमध्ये पॅसिव्ह असतात, गोटमध्ये ॲक्टिव्ह असतात. मी मगाशी सांगितलं, शीपमधले इस्ट्रसचे साईन दिसून येत नाहीत, ते शाय ब्रीडर आहे. शाय ब्रीडर म्हणजे इस्ट्रस साईन दिसत नाहीत, फक्त काय त्याच्यामध्ये.